माजी खासदार संजयकाका पाटील यांनी आवटी बंधूंवर डागली तोफ. प्रभाग क्रमांक 4 मधील राष्ट्रवादीच्या प्रचारासाठी संजय काकांकडून गंभीर आरोप. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मिरजेतील प्रभाग क्रमांक 4 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिशिर जाधव, सिद्धिताई पिसे, रेखा भगत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत शैलेश देशपांडे 4 उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी खासदार संजयकाका पाटील यांनी प्रचारसभा घेतली होती. या प्रचारसभेत माजी खासदार संजयकाका पाटील यांनी प्रभाग 4 मधील भाजपचे उमेदवार आवटी बंधूंवर टीकेची तोफ टाकत अनेक गंभीर आरोप केले. ठेकेदाराकडून कमिशनने पैसे घेणे, सामान्य माणसाला दहशत निर्माण करणे अशी लोकं आहेत. शिवाय काहींना वाटतं की आम्ही अशा लोकांसमोर पंगा घेतला तर त्रास होईल, पण मी तुम्हाला वचन आणि हमी देतो, 1% जरी त्रास झाला तर त्यांची जबाबदारी संजय पाटलांवर असेल असे ठणकावून सांगितले. आपल्याला सदसद विवेक बुद्धीने विचार करून अशा उमेदवारांना निवडून देऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चारही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन माजी खासदार संजयकाका पाटील यांनी प्रचारसभेत बोलताना केले. यावेळी त्यांनी अनेक गंभीर आरोप यावेळी विरोधकांवर केले. यावेळी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांसह राष्ट्रवादीचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, माजी नगरसेवक अनिल भाऊ कुलकर्णी, उद्योजक शरददादा जाधव, सचिनदादा पिसे, अमित पिसे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व सामान्य नागरिक उपस्थित होते.
बायका नाचवून पैसे घेतात, कॉन्ट्रॅक्टरांच्याकडनं 30-30% कमिशन घेतात, सामान्य माणसाला तिथं बोलता येत नाही अशी दहशत ठेवतात. याचा आपल्याला आता विचार करण्याची वेळ आहे आणि ही तुम्ही विचारी लोकांनी कोण असला पाहिजे. शैलेश देशपांडे, तिथं रेखाताई आहे, पिसे मॅडम आहे, या ठिकाणी शिरीषभाई आहे, शैलेश दादा आहे. त्या उमेदवारांच्याकडे तुम्ही पहा, कसलीही चुकीचे धंदे नाही. म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा तुमचे ऋण व्यक्त केले, कारण तुम्ही त्या मंडळींनी जरी उलटा प्रचार केला तरी तुम्ही मला लीड दिलं होतं, म्हणून तुमच्या ऋणामध्ये राहणारा संजय पाटील आज तुम्हाला विनंती करतोय की हा निकाल साऱ्या महाराष्ट्रात जाणार आहे. 4-4,500 मतं आपली आहेत आणि आपण असल्या नतद्रष्ट, बोगस, चुकीचे धंदे करणारे, पापपुण्याचा हिसाब किताब न करणाऱ्या माणसांना मतदान करा. तुमचा सत्सग विवेक बुद्धीला थोडासा एक प्रश्न विचारा की जे तमाशाचे थिएटर चालवतात, बायकांच्यावर पैसे उडवून लोकांची घरं दारं लुटतात, त्या मंडळींचा पैसे खाणाऱ्या ह्या प्रवृत्ती या विभागातून पुन्हा निवडून द्यायच्या आहेत का? माता भगिनींना किती त्याचा त्रास होतो. जर इलेक्शन आलं, मेहर आलं, स्टँडिंग कमिटी आली की त्यामध्ये ही बाजार करणारी माणसं आहेत. काहींना वाटतं की आपण अशा लोकांचा पंगा घेतला तर आपल्याला त्रास होईल.
मी तुम्हाला आज या व्यासपीठावरून हमी देतो, वचन देतो, 1% जरी त्रास तुम्हाला झाला त्याची जबाबदारी संजय पाटलाला तुम्ही विचारा. पण 3 मध्ये एक त्यांनी मुलगा उभा केलेला आहे, संदीप त्यांचा मुलगा, आणि इथं निरंजन. त्यांच्या सोबतीला कोण आहे? तर ज्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोला कशानं मारहाण केली हे तुम्हाला मला सांगताना सुद्धा अवघड वाटतं. त्यातले एक ते नलवडे नावाचे उमेदवार आहेत, दुसरे शेटे नावाचे उमेदवार आहेत की ज्यांनी 6 महिने राशन घोटाळा केला, गोरगरीब माणसांना जे रेशन दिलं जातं, धान्य दिलं जातं, त्याचा काळाबाजार केला, 6 महिने जेलमध्ये होते, ते दुसरे शेटे आहेत. तिसरा एक अतिशय गरीब, अतिशय सरळ मोहन वाटवे एक उमेदवार त्यामध्ये गेलेले आहेत.